Murtijapur Barshitakli मतदारसंघात भारतीय जनता पार्टीच्या वतीने कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर 23 डिसेंबरला अग्रसेन भवन येथे आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार रणधीर सावरकर यांनी केले. देशाचे पंतप्रधान narendra modi यांच्या सबका साथ सबका विकास सबका विश्वास या कार्याला अनुसरून अकोला भाजपा अध्यक्ष आमदार रणधीर सावरकर, प्रदेश सदस्य तेजराव पाटील तसेच मूर्तिजापूरचे आमदार हरीश पिंपळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रमुख उपस्थितीत सकाळच्या सत्रात प्रमुख मार्गदर्शकांनी आपला विचार व परिवार, दुसऱ्या सत्रात भारताची वैचारिक मुख्यधारा व आपली विचारधारा, तर तिसऱ्या सत्रात सोशल मीडियाचा उपयोग, चौथ्या सत्रात भाजपाचा इतिहास आणि विकास याविषयी मार्गदर्शन केले. वरील प्रत्येक वक्ता मार्गदर्शन कार्यक्रमाला अनुक्रमे अनिल घासे हे अध्यक्ष म्हणून लाभले. तर दुपारच्या दुसऱ्या सत्रात व्यक्तिमत्व व विकास या विषयाला अनुसरून प्रमुख वक्ते विवेक बिडवई, तिसऱ्या सत्रात सिद्धार्थ शर्मा यांनी आत्मनिर्भर भारत याविषयी मार्गदर्शन केले. चौथ्या सत्रात पंजाबराव आवळे आणि पाचव्या सत्रात महेंद्र कवीश्वर यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य तेजराव थोरात हे अनुक्रमे अध्यक्ष होते. तर सुरुवातीच्या सत्रात आमदार रणधीर सावरकर यांनी प्रत्येक कार्यकर्त्यांनी मोदीजींच्या कार्याचा लेखाजोखा, शेतकऱ्यांसाठी आणि तमाम भारतीयांसाठी सरकारने केलेल्या कामाचा उल्लेख त्यांच्या प्रास्ताविकातून केला. कार्यकर्त्यांनी जनतेप्रती पक्षाचे कार्य जनतेपर्यंत पोहोचावे आणि कार्यकर्त्यांच्या परिश्रमामुळे पक्षाला हे चांगले दिवस आले असल्याचे सूतोवाच आमदार हरीश पिंपळे यांनी केले. प्रदेश कार्यकारिणी सदस्य तेजराव पाटील यांनी सुद्धा पक्षाच्या कार्यकर्त्यांना यावेळी विस्तृत मार्गदर्शन केले. या प्रशिक्षण शिबिराला जिल्हा परिषद गटनेत्या, जिल्हा परिषद सदस्या माया कावरे, तालुकाध्यक्ष भूषण कोकाटे, बार्शीटाकळी तालुकाध्यक्ष राजू काकड, शहराध्यक्ष रितेश सभाजकर, नगराध्यक्ष मोनाली कमलाकर गावंडे, भाजयुमोचे जिल्हाध्यक्ष सचिन देशमुख, प्रदेश सदस्य रावसाहेब कांबे, अकोला ग्रामीण जिल्हा उपाध्यक्ष बाबूभाऊ देशमुख, नगरसेविका तथा आरोग्य सभापती धनश्री बबलू बेलोंडे, नगरसेविका स्नेहा गजानन नाकट, नगरसेविका कविता राहुल गुलाने, स्वीकृत नगरसेवक सुनील लशुवाणी, सतीश शर्मा, डॉक्टर अमित कावरे, विनायक वारे, गुलाब दुधे, महादेव मानकर, रमेशप्पा खोबरे, भाजयुमो तालुकाध्यक्ष पप्पू मुळे, तालुका महिला आघाडीच्या अध्यक्षा शारदा निलेश मानके, बार्शीटाकळी तालुका महिला अध्यक्षा मुक्ता अशोक लोणागरे, महिला शहराध्यक्ष ज्योती शर्मा यांच्यासह दोन्ही तालुक्यातून बूथ प्रमुख आणि कार्यकर्ते उपस्थित होते. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.